जय सेवालाल.
काय म्हणते तुमच्या पारनेर गटातले हवा काय म्हणते, जिल्हा परिषद हवा काय म्हणते, वातावरण काय म्हणते बाबा?
आता आम्ही घरीच बसून आहे, आम्हाला तरी काय कळतं ते तुम्हीच सांगा.
बर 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 काय ना मग यंदाचं औंधाचं मतदान कोणाला राहणार आहे तुमचं? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस कोणाला राहणार आहे का? ते ते नेमकं तुमचं मतदानाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे बाबा?
तर काच बोला बरं.
नाही, मतदान तर करणार असाल ना तुम्ही?
मतदान करणार आहे.
हा, मग कोणाला करणार मतदान तुम्ही? हं? जे असं तुम्हाला जे वाटतं, आमचं काय म्हणणं नाही, काय काय अ, तुम्हाला जे तुमचं तुमचं जे अंतर्मन म्हणतं ते बोलायचं, कारण तुमच्या गावाचा विकास असेल किंवा तुमच्या हे संदर्भात काय असेल त्या संदर्भात बोलायचं तुम्ही.
हा? गावाचा विकास विकास काही नाही, ज्याचं येतं ते खिसा भरून घेतोय, आम्हाला काही भेटत नाही.
हम्म. अच्छा. बर.
याच्यावर आम्हाला काही बोलायचं नाही आणि काही चालायचं नाही.
अं, एकंदरीत अं, बाबांनी कडवट अनुभवाच्या जोरावर कडवट प्रतिक्रिया दिली, कारण काय आहे की अद्यापपर्यंत कोणाकडूनच आमचा म्हणजे आमच्या गावाचा, आमच्या तांड्याचा विकास झालेला नाही.
हा.
त्यामुळं आम्हाला अं, काही बोलायचं नाही आणि वेळ आल्यावर ते त्यांच्या मतदान सुज्ञ मतदार आहे बाबा, अनुभविक आहे आणि ते त्यांचं मतदान करतील. धन्यवाद बाबा.
धन्यवाद.